आहे, अभ्यास करायचा आहे. तर इथे बघा, यासाठी आपण काय करू, तर रयत शिक्षण संस्थेचा अभ्यास करण्यासाठी त्यांचा इतिहास, त्यांची रचना, अध्यापन पद्धती, त्यांचं यश, आव्हानातील व्यापक गुणात्मक शक्यता आणि संख्यात्मक डेटा आपल्यासाठी आवश्यक आहे. सो केस स्टडी दृष्टिकोन त्यांच्या वास्तविक जीवनातील संदर्भातील अद्वितीय वैशिष्ट्यांचा सखोल शोध घेऊन समजून घेण्याची अनुमती देतं. त्यामुळे आपण इथे केस स्टडी पद्धतीचा इथे अवलंब करणार आहोत. यानंतर आहे पथदर्शक अभ्यासाचं खालीलपैकी कोणता फायदा होत नाही? ए, संशोधन विषयक वस्तुस्थिती लक्षात येतं. बी, संशोधनाची गृहीतके, परिकल्पना या संबंधित योग्य निर्णय घेता येतो. सी आहे साधनांची विश्वसनीयता आणि सप्रामाण सप्रमाणता ठर ठरविता येतं आणि फोर्थ आहे संशोधनाचं अंतिम निष्कर्ष काढता येतं. सो ऑब्व्हियसली इथे आपल्याला काय फायदा होत नाही, तर अंतिम निष्कर्ष जे आहे फायनल कन्क्लुजन ऑफ रिसर्च आपल्याला ड्रॉ करता येत नाही. ठीक आहे. सो पायलट अभ्यास हा मुख्य संशोधन पूर्वी केलेला एक लहान प्रमाणात प्राथमिक अभ्यास आहे. सो याचं उद्दिष्ट असतं संशोधन प्रक्रिया आणि तथ्य जे आहे समजून घ्यायचं, गृहीतक परिष्कृत करणं किंवा आयुष आवश्यक असेल तिथे समायोजन घडवून आणणं, साधन विश्वसनीय आहे का, वैध आहे का हे पाहणं. ठीक आहे, म्हणजे पूर्व होत आहे. That's why इथे आपलं चौथं जे आहे योग्य उत्तर नाही. समोरचा आहे पथदर्शक अभ्यासांचं खालीलपैकी योग्य अर्थ कोणता? ए मोठ्या स्वरूपाच्या गटांवर केलेला प्रयोग, बी आहे लहान स्वरूपांच्या गटांवर केलेला प्रयोग, सी आहे जनसंख्येच्या प्रातिनिधिक नमुना निवडून त्यावर केलेली प्रयोगाची अंमलबजावणी आणि चौथा आहे जनसंख्या इतकी दुसरा गट निवडून प्रयोग करणं. सो ऑब्व्हियसली इथे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, जनसंख्येच्या प्रतिनिधिक नमुना निवडून त्यावर केलेली प्रयोगाची अंमलबजावणी. सो पायलट अभ्यास हा संशोधन प्रकल्पांचा एक प्राथमिक लहान प्रमाणात आवृत्ती आहे. संशोधन डिझाईन आणि पद्धतींचं चाचणी घेणे हे संभाव्य समस्या ओळखणे आहे. सो मुख्य अभ्यासापूर्वी व्यवहार्यता मूल्यांकन करणं परिणाम म्हणजे अर्थपूर्ण होण्यासाठी पायलट अभ्यास जे आहे ते महत्त्वाचा ठरतो. समोरचा प्रश्न आहे, ज्याद्वारे व्यक्ती आपल्या दबलेल्या इच्छा, भावना, संवेग, आंतरिक संघर्ष इत्यादींना बाह्य गोष्टींद्वारे व्यक्त करतं त्या तंत्राला काय म्हणतात? ए मुलाखत, बी प्रश्नावली, सी समाजनीती की फोर्थ प्रक्षेपण. सो याला काय म्हटलं जातं? याला प्रक्षेपण असं म्हटलं जातं. सो मानसशास्त्र आणि संशोधनात एखाद्या व्यक्तींचे लपलेले किंवा अचेतन विचार, इच्छा, भावना, संघर्ष यांचं उलगड उलगडण्यासाठी प्रक्षेपण तंत्र वापरलं जातं. या पद्धतीमध्ये व्यक्तींना हे अंतर्गत अनुभव, बाह्य उत्तेजना जसं चित्र, शब्द, अस्पष्ट परिस्थिती यांना प्रक्षेपित करण्यासाठी प्रोत्साहित करतं. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बाब प्रक्षेपण तंत्राशी निगडीत नाही? शब्द साहचर्य चाचणी, बी आहे शाईच्या डागाची चाचणी, सी आहे बाहुली नाट्यतंत्र की फोर्थ थर्डन पद्धती. सो थर्डन पद्धती ही संबंधित नाही, कारण प्रक्षेपण जसे की असोसिएशन असोसिएशन टेस्ट झालं, इंक ब्लॉक टेस्ट, Then आहे पपेट थिएटर तंत्र. ह्या व्यक्तींच्या अस्पष्ट जे उत्तेजना म्हणजे भावना जे आहे ते विचार प्रकट करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. आणि थर्स्टन पद्धत जर विचार केली तर हे स्केलिंग तंत्र आहे जे वृत्ती मोजण्यासाठी वापरले जातं है ना. अशा प्रकारे आपलं उत्तर जे येत आहे ते ऑप्शन क्रमांक फोर आहे. समोरचं आहे खालीलपैकी कोणती बाब मनोमापन अनुमापन म्हणजे अभिवृत्ती मापिकेशी संबंधित नाही. ए ए आहे थर्स्टन अनुमापन तंत्र, बी आहे लिकट अनुमापन तंत्र, सी आहे चित्र अवबोधन चाचणी की सामाजिक दूरत्व अनुमापन तंत्र. योग्य उत्तर आहे चित्र अवबोधन चाचणी सी. ओके, सो सायकोमेट्रिक आणि वृत्ती मापनामध्ये Thurstone scale, Likert scale and social distancing scale सारख्या परिमाणात्मक साधनांचा समावेश आहे, जिथे मत, श्रद्धा आणि दृष्टिकोन यांचं संरचित पद्धती मोजतात. So picture perfection test P P T ही व्यक्तिमत्व मूल्यांकनात वापरली जाणारी एक प्र प्रक्षेपित तंत्र आहे. सो त्या त्यामुळे आपलं योग्य उत्तर इथे येतं ऑप्शन क्रमांक सी. सो अशा प्रकारे मित्रांनो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न रिसर्च मेथडॉलॉजी संबंधित आपण डिस्कशन केलेले आहे. येणाऱ्या सेशनमध्ये आपण या समोरील प्रश्नांना डिस्कशन करणार आहोत. जर आपण Kolhapur च्या पेट परीक्षेला टार्गेट करीत आहात तर रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स एक तारखेपासून आपण सुरू करीत आहोत. सो त्याला आपण जॉईन करा. जॉईनिंगसाठी नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि या एक तारखे एक तारखेपासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचेसला जॉईन करून. Thank you so much.